महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून अजित पवार गटातील दोन महिला नेत्या रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे पाटील यांच्यातील वाद चांगलाच पेटला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष तसेच महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात रुपाली ठोंबरे यांनी काही वादग्रस्त वक्तव्य केले होते. यावेळी त्यांनी चाकणकरांवर पीडित महिलेचे चारित्र्य हनन केले असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले. अखेर पक्षाकडून त्यांना नोटीस देण्यात आली आणि आज प्रवक्तेपदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आली. त्यांच्यासोबतच गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करून स्वतःच्या पक्षाची कोंडी करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांचीही प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे आता नवे प्रवक्ते कोण? पक्षांतर्गत वादाबद्दलच संक्षिप्त स्वरूपात आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Rashtrawadi Congress पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यांमुळे महायुतीमध्ये सातत्याने तणाव निर्माण होताना दिसत होता. तर दुसरीकडे रुपाली पाटील ठोंबरे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर तिखट भाषेत टीका केली होती. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरून रुपाली ठोंबरे यांनी आपल्याच पक्षाच्या रुपाली चाकणकर यांना लक्ष्य केले होते. त्यामुळे रुपाली ठोंबरे पाटील यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आणि ही भेट होऊन काही तासच उलटत नाही तोवर रुपाली ठोंबरे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. या दोघांच्या हकालपट्टीशिवाय वैशाली नागवडे आणि संजय तटकरे यांना देखील प्रवक्तेपदावरून हटवण्यात आले आहे. तर आता मध्यंतरी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यामुळे बाजूला झालेल्या सूरज चव्हाण यांची मात्र पुन्हा एकदा प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान रुपाली ठोंबरे पाटील यांना पाठवण्यात आलेल्या नोटीसमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्ते पदाची जबाबदारी दिलेली असताना आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष व पक्षाच्या महिला अध्यक्षा यांच्याबाबत प्रसारमाध्यमांमध्ये केलेले वक्तव्य हे पक्षशिस्त भंग करणारे आहे, म्हणून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा सात दिवसांत खुलासा करण्यात यावा असे सांगण्यात आले होते. पक्षाचे संघटक सरचिटणीस संजय खोडके यांनी ही नोटीस पाठवली होती आणि आज पक्षाकडून रुपाली पाटील ठोंबरे यांना राष्ट्रवादी पवार गटाच्या प्रवक्तेपदावरून काढून टाकण्यात आले आहे. यावर आता रुपाली ठोंबरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेले आहे की नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज पुण्याच्या बाहेर आहे. प्रवासात असल्याने माझा संपर्क होऊ शकला नाही. आज पक्षाने नव्याने प्रवक्त्याची नेमणूक केली आहे. त्यात माझ्यासह आमदार अमोल मिटकरी, वैशालीताई नागवडे यांची नावे नाहीत. आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकांना सामोरे जाण्यास सज्ज झालो आहोत. पक्षाचे काम जोमाने करणार आहोत.
या यादीबद्दल अजितदादा यांना भेटून यांच्याशी बोलून याविषयी माहिती घेऊ व मग आपल्या सर्वांशी सविस्तर बोलेन. धन्यवाद, असे रुपाली ठोंबरे यांनी सांगितले आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नव्याने नियुक्त करण्यात आलेले प्रवक्ते कोण आहेत ते पाहूया. त्यामध्ये नंबर एक अनिल पाटील, नंबर दोन रुपाली चाकणकर, नंबर तीन ब्रिजमोहन श्रीवास्तव, नंबर चार चेतन तुपे, नंबर पाच आनंद परांजपे, नंबर सहा अविनाश आदिक, नंबर सात सना मलिक, नंबर आठ राजलक्ष्मी भोसले, नऊ सूरज चव्हाण, दहा हेमलता पाटील, अकरा प्रतिभा शिंदे, बारा विकास पासलकर, तेरा राजीव साबळे, चौदा प्रशांत पवार, पंधरा श्याम सनेर, सोळा सायली दळवी, सतरा शशिकांत तरंगे या नावांचा समावेश करण्यात आला आहे. आता नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांबद्दल आणि हकलपट्टी करण्यात आलेल्या मिटकरी आणि ठोंबरेंबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.